दादा कृष्ण, सगळ्यांना हनुमान मुलगा ठराविक वयापर्यंत हवा असतो, नाहीतर अवघड होतं सगळं. हाँ, अब ये स्टेज से मैं जाने वाली हूँ. म्हणजे अजूनपर्यंत मैं ये स्टेज से गई नहीं हूँ ना, तो मेरे को इतना एक्सपीरियंस नहीं है भाई कि वो कृष्ण से कब हनुमान बनता, हनुमान से कब कृष्ण बनता. लेकिन मेरे को एवढं पता है कि वो शादी के पहले ना वो हनुमान जी के मंदिर में लेके जाते हैं. मला तर असंच वाटतं की बाळ ब्रह्मचार्याला का जळवता यार तुम्ही? हं? म्हणजे लग्न करायला चालले ना, आधी हनुमानाला सांगून चालले, ओ बाबा चल बळी चढणार आहे आता आज माझी. न जाना बाबा माझ्या जखमेवर नमक का चिरतोस? कॅमेरा नाही, ॲक्च्युली माझा कॅमेराच खराब आहे या मोबाईलचा. ॲक्च्युली हा मोबाईल माझा नाही आहे. हां, माझा मोबाईल नाही का खराब झाला होता, त्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलमध्ये जॉईन केलं. आणि या मोबाईलचा कॅमेरा इतका डेंजर आहे ना, खूप danger. Ajay Patil ji thank you. उस खेबड़ी को याद करके क्या करो दीदी जी, उसको good bye. Okay, what a great beauty you. Okay, like ठोका ना रे, लाईक ठोका. बाई काय प्रकार, पागल झालायस का? लग्नाचा काय विचार म्हणते याची आई, लग्नाचा काय विचार म्हणते याची आई. अगं संपत आलंय पोरी याच्या लग्नाची करतो घाई. अगं संपत आलंय पोरी याच्या लग्नाची करतो घाई. बाई काय प्रकार, बाई पागल झालास का? सो केसर सिंगजी हॅलो. एवढं सुंदर पण कोण असू शकत मला नाही माहीत नव्हतं. बाई काय कराव बाई, अच्छा पागल झालास का? <laughs> Nice you. Okay चलो ठोको लाईक, लाईक ठोको यार. चल, गाण्याचं इनोव्हेशन कसं वाटलं?
ताई, मुलांना संस्कार वर्गात पाठवून संस्कार होत नाही. आपल्या वागण्यातूनच संस्कार घडत असतात. मुलं मोठी होताना खूप काळजीपूर्वक वागावं लागतं पालकांना. हा ना ताई, खूप जास्त. लाईकचं बटन तुटलं की लाईक करून. नाही नाही, असं डबल टच करा मोबाईलला, लाईक होऊन जातं. हरीश रेड्डी कुमार जी कहाँ से? कर्नाटका से सिस्टर जी. भैया, thank you so much. Like कर दीजिए वीडियो को और चैनल को सब्सक्राइब भी कर दीजिए और जुड़ जाइए हमारी कॉमेडी लाइव में. नदार जी, येस, ओके. स्त्रिया कधीच आपल्या नवऱ्याच्या बहिणीकडे प्रेमानं पाहत नाही, पण पुरुष नेहमीच आपल्या पत्नीच्या बहिणीकडे प्रेमाने पाहतो. माणूस की हो, मन मोठं पाहिजे, मन, दुसरं काही नाही, है ना? बाकी काही नाही. <laughs> मुलुंड दादा नमस्कार. सांगू का मग एक घटना आहे? हा, सांगा की. सांगितल्यावर रागवू नका माझ्यावर. ओके ओके, नाही रागवणार, घरी येऊन रागवेल. नाना लहांगेजी नमस्कार. नाना दादा लई दिवसानं दिसलायत. ओके.